निश्चित झाला त्याबद्दल सुरुवातीला मी दिगिरी व्यक्त करतो परंतु आज जळगाव जिल्ह्यातले काही सहकारी पक्ष प्रवेश करतायत तसंच बीड जिल्ह्यातले अनेक मान्यवर भीमरावजींच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत त्याचबरोबर जालना जिल्ह्यातील काही आमचे सहकारी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत वाशिम जिल्ह्यातले पण काही आमचे सहकारी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात आहेत पालघर मधले देखील काही माझे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत ते तसंच उपस्थित असणारे रवी जैन अरविंद चव्हाण सोनाली ठाकूर आनंद ठाकूर सर्व माझे जळगाव बीड जालना वाशिम पालघर काही जिल्ह्यातून आलेले पक्षप्रवेशाच्या करता उपस्थित सर्व मान्यवर नेते कार्यकर्ते आमच्या लाडक्या बहिणी आमचे बांधव पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो मी सुरवातीला आपल्या सगळ्या समोर दिघी व्यक्त करतो की मला धनंजयला आणि काय आमच्या सहकार्यानं यायला उशीर झाला आज कॅबिनेट असते प्री कॅबिनेट असते अनेक आमदार भेटायला येत असतात मंगळवारी आम्ही शंभर टक्के मंत्रालयात किंवा सह्याद्रीला भेटू भेटू शकतो यामुळं अनेक जण येतात आणि त्याच्यामुळे आम्हाला यायला उशीर लागला मित्रांनो इतक्या लांबन आपण सगळेजण आला त्याबद्दल मी विशेषतः बीडकरांचं जालना वाशिम पालघर जळगाव या सगळ्याच भागातून आलेल्या सर्व मान्यवरांचं सर्व सहकार्यांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो राजकीय जीवनामध्ये चढ उतार येत असतात वेगवेगळ्या घटना घडत असतात एकंदरीतच काम करत असताना आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो शेवटी सगळ्या समाजामध्ये जातीय सलोख असला पाहिजे एकमेकांच्या बद्दल आकर्ष कधी महाराजांनी म्हणजे शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना सर्वांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असं इतिहास आहे आणि तशा पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना माहिती पण आहे आपला राज्य एक पुरोगामी विचारांचं राज्य आहे आज या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत मधल्या काळामध्ये पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आणि पुन्हा माझ्या बहिराज्याला उभं करत असताना बहिराज्याला सावरत असताना बरे राज्याला आधार देत असताना त्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे एकनाथराव शिंदे आम्ही सगळ्यांनी मिळून महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून बत्तीस हजार कोटीचा पॅकेज दिला नंतर पण पाऊस पडला पहिल्यांदा मित्रांनो मे महिन्यात पाऊस सुरू झालेला आहे तो आतापर्यंत चालू होता असं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडलेलं आहे पहिल्यांदा घडलेलं आहे इथं मग चंद्र आहे मी मागाशी त्याचं नाव घ्यायचं राहिलो अनेक सहकार्य सगळ्यांच्या मी उल्लेख करू इच्छितो पण सहा महिने कधी पाऊस पडलेला बीडकरांनी बघितलं नाही जालनाकरांनी जळगावकरांनी वाशिमकरांनी पालघरकरांनी महाराष्ट्राने मी पण पस्तीस वर्ष झाली समाजकारण राजकारण कार्यकर्ता पवार साहेबांच्या मला कामाची संधी मिळाली आणि तेव्हापासून मी, कर, करन मी आजपर्यंत काम करत आलो मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो मी कामाचा माणूस आहे मला चुकीचं खपत नाही मी नियमाने पुढे जाणारा एक कार्यकर्ता आहे परंतु कधी कधी काही गोष्टी दुसऱ्यांच्याकडनं घडल्या तरी त्याच्या संदर्भात मला टार्गेट केलं जातं ह्याचाही अनुभव आपण घेतला त्या कोल्हा मी जास्त जात नाही मी माझी भूमिका तीन वेळेला स्पष्ट केली आहे चौकशी केल्यानंतर जे काही दूध का दूध पाणी का पाणी येत कुणाचं करण कुणाचं खोटं या सगळ्या गोष्टी परंतु मित्रांनो एकंदरीतच या बीड जिल्ह्याला मला कधी वाटलं नव्हतं की माझ्या राजकीय जीवनामध्ये कधी ह्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद म्हणून मला कामाची संधी मिळेल परंतु राजकारणात कधी काय घडेल सांगता येत नाही आणि इथल्या पालकमंत्री पदाची जबाबदारी ही माझ्यासारख्या का कार्यकर्त्यावरून पडली मी तेव्हापासून ठरवलं की भीमराव दोंडे साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की एकंदरीतच या भागातला मोठ्या प्रमाणावर मजूर हा उत्तोरी करता महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन सहा सहा महिने स्वतःचा संसार मुलं बाळ प्रपंच सगळ्याकडे येऊन कुठं कोप्यामध्ये राहतो कुठं फळामध्ये राहतो आणि अशा पद्धतीने स्वतःची पोटाची खळगी भरण्याचं काम करतो प्रत्येकाने प्रयत्न केला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी प्रयत्न केला त्याच्यामध्ये भीमरावजींडे असतील त्याच्यामध्ये बाळासाहेब आरोवे असतील विजय सिंह असतील पंडित किंवा आमच्या प्रकाश सोळंके असतील अनेकांची नाव घेता येतील पंकजा असतील मी त्याच्यामध्ये सर्वांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न केला परंतु आज देखील आता बैलांनी ऊस वाढ कमी झालेलं आहे आता आम्ही त्याला जुगार म्हणतो ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरला माग अशी ट्रॉली लावतात आणि मोठ्या प्रमाणावर ऊस त्याच्यामध्ये आणतात आता हार्वेस्टर निघालेला आहे आपल्याच मराठवाडा मराठवाडामध्ये माझा कारखाना विलासराव देशमुखांच्या नेतृत्वाखाली चालणारा उभा राहिलेला तो कारखाना शंभर टक्के उच हार्वेस्टरनी तोडतो म्हणजे पुढे माग काही वर्षांनी सगळी मशिनरी येणार आहे टप्प्या टप्प्याने सगळे साखर कारखाने त्या रस्त्याने चाललेले केंद्राच्या राज्याच्या पण वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहे आपण त्याच्यामध्ये या घटकाच्या करता सा एक आ, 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 सा, मुंडे साहेबांच्या नावानी हे त्या बाबतीमध्ये आमचा धनंजय मुंडे त्यांनी मला आग्रह केलेला होता सामाजिक न्याय त्यांच्याकडे होतं आणि त्यांनी सांगितलं की एक महामंडळ स्थापन झालं पाहिजे आणि स्थापन केलं आपण त्या मुलींना दर्जेदार शिक्षण मिळण्याच्या करता वेगवेगळ्या भागामध्ये होस्टेल काढायचा प्रयत्न करतोय काम सुरू झालेली आहेत मंजुऱ्या दिलेल्या का तर शिक्षण हे महत्वाचं आहे मित्रांनो मी माझ्या पाचही जिल्ह्यातून आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सगळ्या सरकारांना सांगतो इथून पुढच्या काळामध्ये शिक्षण असणाऱ्यांनाच भवितव्य आहे जे नवीन जे शिक्षण आहे आता एआयचं शिक्षण दिलं जात पूर्वी संगणकाचं शिक्षण दिलं जात होत तेही तेवढंच महत्वाचं आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी बायोटेक्नॉलॉजी आताच आमचे भीमराव धोंडे साहेब बोलले की दादा मला कॅन्सर हॉस्पिटल आहे मित्रांनो तुम्हाला आश्चर्य वाटेल आपल्यातल्या काही लोकांना ती तंबाखूची बिडीची सिगारेटची अशा प्रकारच्या सवयी असतात त्याच्यातनं तोंडाचा कॅन्सर होण्याचं प्रमाण मोठ आहे आपल्या महिला भगिनींना काही गोष्टींची काळजी नाही घेतली तर त्यांनाही वेगवेगळे प्रकारचे कॅन्सर त्या बाबतीमध्ये होतात त्याच्याकरता त्यांनाही मोठ्या प्रमाणावर सांगितलं गेलं पाहिजे माहिती दिली गेली पाहिजे आणि आम्हाला सगळ्यांच्या लक्षात आलं करोनाच्या वेळेस आला जगामध्ये करोनाच्या काळामध्ये वैद्यकीय क्षेत्र किती महत्वाचं आहे डॉक्टर नर्सेस किती महत्वाचे आहे पॅरामेडिकल स्टाफ किती महत्वाचा आहे हॉस्पिटल किती आहे दवाखाने किती महत्वाचे हे सगळं आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याचं काम केंद्र सरकारच्या मदतीनं पण चाललेले मोदी साहेबांच्या आणि राज्य सरकार देखील त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर काम सगळीच राज्य करतात आपण पण करतो आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज शाळेचा निर्णय घेतात आपल्या बीड जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहिती नाही परंतु अंबेजोगाईला आशियामधलं पहिलं तालुक्याच्या ठिकाणचं मेडिकल कॉलेज कुठलं आहे तर ते आपलं बीड जिल्ह्यातलं अंबेजोटाईचं मेडिकल कॉलेज आहे पण तिथेही मोठं काम करण्याची गरज आहे मी मध्ये आढावा घेतला तो आढावा घेत असताना माझ्या लक्षात आलं तुम्हाला पटणार नाही एक हजार कोटी रुपये जवळपास ते हॉस्पिटल अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या सोयीयुक्त करायचं म्हटलं तर त्याला ते खर्च येतोय ज्या जळगाव मध्ये मोठ्या प्रमाणात हॉस्पिटलचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे त्याच्यामध्ये आपण पालघरला पण पुढच्या काळात हॉस्पिटल देऊ इच्छितोय जालन्यामध्ये देखील तशीच प्रकारची परिस्थिती वाशिम मध्ये जरी एक छोटे जिल्हे असले आता वाशिमला तर मला वाटतं तीन आमदार तीन आमदारांचा जिल्हा आणि मी तुमच्या पुढे बोलतोय पुणे जिल्हा एकवीस आमदारांचा जिल्हा आहे तीन कुठं आणि एकवीस कुठं एवढा फरक आहे परंतु शेवटी तोही जिल्हाच आहे तिथेही आपले बांधव राहत आहेत आजच त्याच्या संदर्भातले काही महत्वाचे निर्णय कॅबिनेटच्या निमित्ताने घेण्याचा प्रयत्न केला हिंगोली असेल वाशिम असेल कारण तिथल्याही लोकांच्या करता शेतीचं पाणी असेल पिण्याचं पाणी असेल हे तितकंच महत्वाचं आहे तेही काम आमचं बाबतीवर चाललेलं आहे आणि मी मगाशी सांगत होतो की बोलत असताना आमचे विमराजींनी सांगितलं की दादा एकंदरीतच कॅन्सर हॉस्पिटल मला पण काढायचंय त्याच्याकरता भीमरावजी आम्ही आता ज्या पदावर काम करतोय मला अनेकदा या राज्याच्या जनतेने सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची संधी दिलेली त्यामुळे माझ्या अनेक गोष्टी मांडलेल्या आजच सकाळी एक डेलिगेशन माझ्याकडे आलेलं होतं रोज कुठले ना कुठले डेलिगेशन सिंगापूरचं असेल किंवा व्हिएतनामचं असेल वेगवेगळे वेग मान्यवर येत असतात आणि त्यांना आपल्याकडं त्यांच्याकडे पैसा आहे जपानकडे पैसा आहे ते आपल्याला जर बुलेट ट्रेन किंवा असे काही मोठे प्रोजेक्ट करायचे म्हटलं तर एक टक्का दोन टक्के पैसे देतात कारण तिथं पैसा अमाप आहे आणि मग त्याच्यातून आपण डेव्हलपमेंट करत असतो त्याच्यातून मोठे मोठे रस्ते घेण्याचा प्रयत्न जायका मार्फत आणखी काही प्रोजेक्ट घेण्याचा प्रयत्न असा वेगवेगळ्या पद्धतीनं कमी व्याजाने जो पैसा मिळतो त्याच्यातून थांबून पुढे प्रकल्प करण्यापेक्षा आताच प्रकल्प केले तर ते कमी पैशामध्ये होतात कारण पैशाचं किंमत दिवसेंदिवस कमी होते आणि त्याच्यामुळे अवलंबलेला आहे आणि त्याकरता युवराजी तुम्ही जे सांगितलं कॅन्सर हॉस्पिटलचं माझ्या ऑफिसच इथं काही जण असतील त्या संदर्भामध्ये डॉक्टर भोसले त्यांना सांगून त्यामध्ये आपल्याला अनेक वेगवेगळ्या कंपन्या सी एस निधी देतात मला त्याच्याबद्दलची पूर्णपणे एक माहिती द्या आणि मग त्याच्यामध्ये आपले ढाकणे आणि भोसले त्यांनी दोघांनी तिथं त्या बाबतीमध्ये लक्ष घालावं आता तर आम्ही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शिकायचे हॉस्पिटल आहेत त्याच्यात पण कॅन्सर हॉस्पिटलचं युनिट काढतो नागपूरला एक सुंदर हॉस्पिटल कॅन्सर हॉस्पिटल देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली निघाल मी स्वतः बघितलं भीमराव साडेपाचशे कोटी रुपयाचं हॉस्पिटल आणि अजून तिथं तीनशे चारशे कोटी रुपयाचं काम हे फ्युचरमध्ये आणि सगळं अत्याधुनिक कशा पद्धतीनं केलेलं आहे तशाच पद्धतीनं तुम्हाला आपण टप्प्याटप्प्याने त्याच्यामध्ये पुढे जाऊ मी देखील माझ्या परीनं जेवढी काही मदत करता येईल की सीएसआरच्या सीएसआरच्या माध्यमातून करण्याचं काम करीत त्याचबरोबर तुम्ही जे काही सांगितलं स्थलांतर रोखलं पाहिजे बरोबर पर आहे हो परंतु त्याच्याकरता तिथे काहीतरी रोजगार निर्माण झाला पाहिजे ज्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आपण सी ट्रिपल आय टी हे सुरू करतोय टाटाच्या च्या मदतीनं टाटा ट्रस्टच्या मदतीनं त्याचंही काम आपण बीड जिल्ह्यामध्ये मंजूर करून घेतलंय त्याचा आपण बीड जिल्ह्याला लवकरच विमानतळ सुरू काम सुरू करतोय बीडची गेली आहे आता आमचं हडपसरचं स्टेशन झालंय लवकरच ती आपण इलेक्ट्रिक वर कशी चालेल हा प्रयत्न आमचा चाललेला आहे सतत आम्ही आणि त्याच्यातून ती पुढे हडपसर पर्यंत येईल आणि आपल्या मुंबईमध्ये असणारी जे काही टर्मिनल आहे तिथं आता जागा सुट्टी करायला नाहीये आणि म्हणून वेगळ्या पद्धतीनं अजून काही स्टेशन वाढवता येतील का पहिल्यांदा आपल्याला पुण्यापर्यंत ती रेल्वे द्यायची आणि पुढं आपल्या सगळ्यांचं एक स्वप्न आहे की आमची बीडची रेल्वे बीड़ान, बीड़ान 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 ही मुंबई पर्यंत आली पाहिजे आणि मुंबईतून आमच्या लोकांना बीडला बीडच्या लोकांना मुंबईला असं जाता येता आलं पाहिजे जेवढं तळणवळण चांगलं होतं तेवढा तिथला विकास झपाट्याने होतो ही गोष्ट सगळ्याच बाबतीमध्ये पालघर आमचा आदिवासी जिल्हा आहे तसंच आमचा जालना देखील छत्रपती संभाजीनगर मधन नवीन तो जिल्हा निर्माण झालेला आहे वाशिम जिल्हा देखील पूर्वी अकोला वाशिम एकच होत त्याचं विभाजन झालं अकोला वेगळा वाशिम वेगळा पालघरच ठाण्यामध्ये पूर्वी चोवीस आमदार होते त्याच्यातले सहा आमदारांचा एक जिल्हा पालघर म्हणून झाला निव्वळ आदिवासी भागाचा तो जिल्हा आहे तिथं तर आता पंतप्रधानांनी आम्हाला हे नवीन सरकार आल्यानंतर शहात्तर हजार कोटीच शहात्तर हजार कोटीचं वाढवण बंदर मंजूर करून दिलंय संपूर्ण तिथलं चित्र बदलणार आहे तिथं आता जसं मुंबईला कुठल्याच शहरामध्ये इंटरनॅशनल स्तरावरचे तीन तीन विमानतळ तुम्हाला पाहायला मिळणार नाही ना ना पण मुंबईचं नेहमीचं विमानतळ नवी मुंबईत मध्ये पंतप्रधानांनी उद्घाटन केलेलं विमानतळ तिथं दोन धावपट्टे आहेत तिथं ऑफ पण होतो लँडिंग पण होतं आणि तिसरं आम्ही वाढवणला पण करणार आहे आणि कोस्टल रोड आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर रस्ते उद्याच्या जगातली मोठ्या प्रमाणावर वाहतूक ही स्वस्त कशात पडते तर ती बोटी न आणण्या देण्यामध्ये स्वस्त पडते त्याकरता आपल्यातला माल परदेशात निर्यात करताना आणि परदेशातला माल आयात आपल्या भारतात करताना तिथं त्या वाढवण बंदरात बंदर जगातल्या दहा बंदरांपैकी एक ते बंदर समजतात एवढं मोठं बंदर आहे तिथं नॅचरल खोली इतकी चांगली मिळाली आणि तिथं थोडा लोकांचा विरोध आहे परंतु उद्याच्याला कुणाला वाऱ्यावर सोडायचं नाही त्यांच्या रोजीरोटीचाही प्रश्न सोडवायचा या पद्धतीनं आम्ही मित्रांनो पुढे चाललेलो आणि अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आम्ही इव्हन वाशिमच्या करता देखील इथं चंद्रकांत ठाकरे आमचे सहकारी मंत्री जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष त्यांना विचारा तिथंही शेतीच्या पाण्याच्या संदर्भामध्ये रस्त्याची मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी कामं चाललेली आहेत या प्रकारे पालघरचं चित्र बदलणार आहे वाशिमचं चित्र बदलणारे जालन्याच्या जवळनं आपला तिकडनं निघणारा पार धुळ्यावरून जो सोलापूर मार्गे आपण हैदराबादला जातोय त्या रोडचं काम त्याच्यावर हे आपल्या बीडमधनं पण तो आ, रस्ता जातो अशा पद्धतीचे हे रस्ते चाललेले आणि जळगावला पण चोपडा असेल किंवा बाकीच्या भागामध्ये असेल तिथं पण माझी तापी नदी जाते त्याच्यातनं कसं पाणी जास्त मुळेल अशा पद्धतीचं काम आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय आणि मित्रांनो शेवटी तुम्ही आम्ही शेतकरी तुमची माझी जात शेतकरी आपली जात आहे आणि शेती करता आधुनिक पद्धतीनं माझ्या शेतकऱ्यांनी शेती केली पाहिजे माझा पंचोबा माझा आजोबा माझे वडील वेगळ्या पद्धतीने शेती करायचे जुन्या पद्धतीनं परंतु आता इथून पुढची पिढी त्यांनी एआय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता त्याचा वापर करून शेती केली तर शेतीमध्ये पाण्याचा खर्च कमी येतो खताचा खर्च कमी येतो उत्पन्न वाढतं आम्ही आता गेले तीन एक वर्ष त्यांच्यामधले प्रयोग केले बारामतीच्या परिसरामध्ये आणि बाकीचे पण जालना कर असतील आमचे वाशिम कर आमचे जाळगावकर सगळ्यांनाच मला सांगायचे की त्यामध्ये सत्तर टन ऊस काढणारा शेतकरी त्या एआयचा वापर केला तर तू शंबर जातो। शंबर तो शंभर टनापर्यंत जातो ज्याचा नव्वद शंभर टन ऊस निघतो तो जवळपास एकशे तीस टनापर्यंत जातो एवढी किमाया होते ते मशीन तुम्हाला फोनवर सांगत की आज त्या पिकाला पाणी पाहिजे का नाही नुसतं उसाला नाही तुम्ही ते सोयाबीन आपल्या कापसाला पण करू शकता केळीला करू शकता फळबागांना करू शकता आम्ही ते कांदा सगळ्याच पिकाला ते घेता येतं करता येतं आणि तशा पद्धतीनं यंदाच्या वर्षी कृषी विभागाच्या करता पाचशे कोटी रुपयांची तरतूद ही आमच्या शेतकऱ्याला प्रोत्साहन देण्याच्या करता त्याच्यामध्ये दे ठेवलेली आहे त्याचा उपयोग आपण सगळ्यांनी करून घेतला पाहिजे आपल्याकडे मुळातच पाणी मर्यादित आहे ज्याचा उल्लेख मगाशी आमच्या भीमराव धोंडे साहेबांनी केला आणि हे स्थलांतर उठायचं असेल तर तिथं उद्योगपतींना आणण्याच्या करता त्यांच्या विमानाची व्यवस्था करता, करता रेल्वेची व्यवस्था त्यांच्याकरता रोडची चांगल्या प्रकारची व्यवस्था सुविधा मग अधिकारी तिथे चांगले येतात ते तिथे गुंतवणूक करतात आणि माझी तुम्हाला दुसरी एक विनंती आहे उद्याच्याला देश तिथं राहायला आल्यानंतर त्यांना त्रास नाही दिला पाहिजे त्यामध्ये आम्ही पुण्यामध्ये किंवा इकडं आमच्याकडे इंडस्ट्री का वाढती इथं रायगड जिल्ह्यातले पण काही माझे सहकारी आहेत लोक रायगडला प्राधान्य देतात पुण्याला प्राधान्य देतात तिथं त्रास त्यांना तुलनात्मक कमी आहे आपल्याला इथं जरा वेगळं ऐकायला मिळतं घरं का बोटा ते तुम्हाला माहिती त्याच्यामुळं हे जे काही प्रकार चालतात मग उद्योगपती कशाला तिथं गुंतवणूक करतील हे परदेशातली लोक येतात आणि करोड रुपयाच्या वेळेस गुंतवणूक करायचा प्रयत्न करतात मला तर परवा एक डेलिगेशन आलं तेच सांगत होतं हल्दीराम आहे ना आपलं नागपूरचं विमरावजी त्या हल्दीरामच्या मध्ये एक परदेशी कंपनी गुंतवणूक करती आणि त्यांच्याशी टायअप करते पंच्याहत्तर हजार कोटी रुपये खर्च करते पंच्याहत्तर हजार कोटी मी म्हणलं एवढे